बीडच्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाची दुरावस्था, अभिनेते शरद पोंक्षेंनी नाराजी केली व्यक्त. मंत्री भरत गोगावले यांनी विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. रायगडचे पालकमंत्रीपद मिळावं यासाठी विठ्ठल रुक्मिणीला गोगावले यांचं साकडं. 2 दिवसात पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल, गोगावले यांनी आशा व्यक्त केली. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि मंत्री भरत गोगावले मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार. आज पनवेल आणि पळस्पेपासून महाड, रत्नागिरी आणि पुढच्या महामार्गाची पाहणी करणार. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांचा सोलापूर ते धाराशिव एसटीनं प्रवास. एसटीची अवस्था वाईट असल्याचं मंत्र्यांकडून स्पष्ट. सर्वसामान्यांना प्रवासासाठी चांगल्या एसटी देण्याबाबत सरकार प्रयत्नशील. परभणीच्या राणी सावरगाव येथील रेणुकादेवी मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावर मोठ्या प्रमाणात गतिरोधक, भाविकांना त्रास. गतिरोधक तात्काळ काढावे त्यासाठी गतिरोधकावर झोकून आंदोलन. 1993च्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये जन्मठेपेची शिक्षा झालेल्या गँगस्टर अबू सालेमची सुटकेसाठी याचिका. उर्वरित शिक्षा माफ करीत तुरुंगातून मुदतपूर्व सुटकेसाठी याचिका केली. याचिकेवर 10 मार्च रोजी होणार सुनावणी. उल्हासनगरमध्ये टोळक्याकडून 2 कामगारांना बेदम मारहाण, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू. कोम्बिंग ऑपरेशन करून घरी परतणाऱ्या पोलिसाला चौघा दारुड्यांनी बेदम मारहाण केली. सेनापती बापट रस्त्यावरच्या रत्ना हॉस्पिटलच्या परिसरातील घटना. चतुःशृंगी पोलिसात तक्रार दाखल. मीरा भाईंदरमधील सोसायटीत तिघांवर गाडी घातल्याच्या प्रकरणी काशीमीरा पोलिसांकडून एकाला अटक, तर इतर दोघांचा शोध सुरू. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान करणारे, त्यांचा अपमान करणारे यांचं मुंडकं छाटा, त्याच मुंडक्यांची माळ तुळजाभवानीच्या गळ्यात घाला, कालीचरण महाराजांचं वक्तव्य.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.